हो मंडळी, आज आपण आप्पे पात्रात वरईपासून असा काही पदार्थ बनवतोय ना जो की तुम्हाला शोधूनही सापडणार नाही. तसंच तुम्ही आजवर कधी खाणं तर सोडा, स्वप्नात सुद्धा विचार केला नसेल की अशी आपण वरईपासून इतकी सुंदर रेसिपी बनवू शकतो. त्यामुळे तुम्हाला काहीच करायचं नाही, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तर तुम्ही सुद्धा अगदी पहिल्या प्रयत्नात ही रेसिपी बनवू शकता आणि मला कमेंट करून सांगा की ही रेसिपी तुम्ही कुठे पाहिली, कुठेच पाहिली नसेल खात्रीने सांगते. त्यासाठी अर्धी वाटी आपल्याला इथे वरईचे तांदूळ लागणार आहेत. तर हीच वरईपासून आज आपण पदार्थ बनवतोय. तर चला, यासाठी आपल्याला सर्वात पहिले तर वरई थोडीशी भाजून घ्यायची आहे. तर इथे जास्त प्रमाणात भाजायची नाही, तर हिचं आपल्याला थोडंसं पीठ तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी थोडीशी हलकीशी भाजून घेतली ना की मग मिक्सरमध्ये छान असं याचं पीठ तयार होतं. तर पहा, अगदी दोन मिनिटासाठी लो फ्लेमवरती आपण इथे पॅनमध्ये भाजून घेतलेली आहे. तर छान अशी आपली वरई भाजल्या गेलेली आहे, जास्त भाजायची नाही. आता गॅस बंद केलेला आहे आणि हिला आपण थंड करून घेतलेला आहे. तर इथे पहा, हाताला सोसवेल इतकी अशी थंड झालेली आहे. तर आता ही वरई आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक वाटून घ्यायची आहे. याला वरई किंवा भगरीचे तांदूळ असं दोन्ही म्हटलं जातं. तर आता आपण हे छान असे वाटून घेऊया. तर इथे पहा, आपण सर्व वरई यामध्ये टाकून बारीक अशी वाटून घेतलेली आहे. तर एकदम बारीक अशी फाईन वाटून घ्यायची आहे आपल्याला, तुम्ही पाहू शकता. तर छान अशी वाटून झालेली आहे. आता पुढे इथे महत्त्वाच्या टिप्स नक्की फॉलो करा, म्हणजे तुमची रेसिपीसुद्धा चुकणार नाही. तर इथे आपल्याला लागणार आहे एक बाऊल. त्या बाऊलमध्ये किंवा वाटी काही घ्या, त्यामध्ये आपल्याला हे टाकून घ्यायचं आहे पीठ. त्यानंतर दोन चमचे फ्रेश असं दही घातलेलं आहे. त्याचमध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. चवीप्रमाणे म्हणण्यापेक्षा गोडाच्या पदार्थात मीठ घालायचं. त्यानंतर तीन चमचे इथे आपण साखर घातलेली आहे आणि थोडंसं आपल्याला इथे घालायचं आहे खायचा सोडा. खायचा सोडा घालून घेतला आणि आपल्याला हे मिक्स करायचं आहे. आणखीन एक गोष्ट आपल्याला यामध्ये घालायची, पण थोडंसं हे मिक्स करून घेऊया. आता हे छान असं मिक्स झालं की यामध्ये आपल्याला घालायचं आहे दोन चमचे तेल. तर आता इथे उपवासाला चालणारं मी शेंगदाण्याचं तेल वापरते, तर तुम्ही तुम्हाला इथे तूप जरी वापरलं ना तरीसुद्धा चालेल. तर चला, मस्त असं हे तेल आपण दोन चमचे टाकून घेतले. त्या तेलामध्ये सुद्धा हे पीठ आहे ना थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे गरम तेल किंवा असं काहीच वापर करायचा नाही. आता पहा, हे व्यवस्थित मिक्स झालं की आपल्याला लागणार आहे दूध. तर इथे एक वाटी दूध मी घेतलेलं आहे. एक वाटी दूध घाला आणि लागल्यास तुम्ही पाणी वापरू शकता. तर आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. तर आता आपल्याला हे मिक्स करून मी घेणार आहे. त्यानंतर तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने आपण मिक्स करून घेतलेलं आहे. तर एक वाटी दूध आणि थोडंसं पाणी घालून हे मिक्स करून घेतलं होतं. तर पहा, अशा क-, पद्धतीचं आपल्याला हे बॅटर हवं आहे. तर आता यापेक्षा जास्त घट्ट किंवा पातळ करू नका. आता याला झाकण ठेवून आपल्याला कमीत कमी दहा मिनिटे रेस्ट ठे-, द्यायचे आहे.
त्यानंतर आपल्याला पाहू शकता तुम्ही असं छान असं आपलं हे पीठ जे आहे ना तो फुललेलं आहे. तर मस्त असं हे पीठ फुललंय. तर आता याला आहे ना अशा पद्धतीने पाहू शकता त्याला म्हणजे एक लूजपणासुद्धा एक छान आलेला आहे. इथे भगरीचं पीठ आहे हे आणि त्यामुळे त्याला लूजपणा येण्यासाठी थोड्या वेळ भिजत ठेवायचं. तर आता छान लूजपणा आला की आपल्याला इकडे आप्पे पात्र गरम व्हायला ठेवलेलं आहे. तर आता पहा यामध्ये थोडं थोडं आपल्याला तूप घालून घ्यायचं आहे. तूप घातल्यानंतर माझ्याकडे अशा पद्धतीचा एक ब्रश आहे, त्याने मी ग्रीस करून घेत आहे. तुमच्याकडे ब्रश नसेल तर त्याच चमचाने आपल्याला हे तूप जे आहे ना ते साईडने सुद्धा असं लावून घ्यायचं आहे. अगदी सेम पद्धतीने. म्हणजे काय होतं, आपलं आप्पे पात्र जे आहे ना ते छान असं चोपडं चटचटीत होतं. तर ते चोपडं चटचटीत होण्यासाठी ना आपल्याला हे अशा पद्धतीने तूप जे आहे ना ते लावून घ्यायचं. तुपाऐवजी तेलाचा सुद्धा तुम्ही इथे वापर करू शकता. तर चला आता तूप लावलंय, यामध्ये अर्ध अर्ध आप्पे पात्र आपल्याला हे बॅटर टाकून घ्यायचं आहे. खरंच हा युनिक पदार्थ आहे, लगेच सोडून जाऊ नका. असा पदार्थ तुम्ही कुठे पाहिलाही नसेल आणि खाल्लाही नसेल. म्हटल्याप्रमाणे खरंच ही रेसिपी नवीन आहे, त्यामुळे ही रेसिपी जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा. तुमच्या नातेवाईकांनासुद्धा ही रेसिपी करायला मिळेल, तर त्यामुळे नातेवाईकांसोबत ही रेसिपी नक्की शेअर करा. तर सर्व आप्पे पात्रांमध्ये अर्ध अर्ध बॅटर आपण टाकून घेतलेलं आहे. आता इथे काजू बदामाचे मी काप घेतलेत, यासोबत तुम्ही मनुके व खजूरसुद्धा वापरू शकता. आता यावरती मध्ये आपल्याला स्टफिंग टाकून घ्यायचं आहे. काजू बदाम हे मी स्टफिंग बनवलेलं आहे, तर बारीक असे कट करून घेतलेले आहेत. यामध्ये तुम्ही पिस्ता हे अनेक म्हणजे जे काही ड्रायफ्रूट्स असतात हे तुम्ही यामध्ये वापरू शकता. सगळं स्टफिंग टाकून घेतल्यानंतर वरतून पुन्हा आपल्याला अर्धा अर्धा चमचा जे आहे ना ते हे बॅटर टाकून घ्यायचं आहे, म्हणजे याला छान असं कोट करून घ्यायचं आहे. तर आपण याच पद्धतीने सर्व जे आहे ना ते व्यवस्थित असंच कोट करून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता अगदी सिंपल सोप्या पद्धतीने आहे आणि रेसिपी खूप इंटरेस्टिंग आहे. तर चला इथे मस्त असं स्टफिंग लावून झालेलं आहे आणि आता आपण यावरती झाकण ठेवूया आणि चांगलं दोन ते तीन मिनिटे आपण याला म्हणजे वाफवून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता तीन ते चार मिनिटं झाली असतील आणि मस्त जाळी इतकी सुंदर पडलेली आहे आणि इतका सुंदर असा आपला हा पदार्थ फुललेला आहे. या पदार्थाला खरंच काय नाव द्यायचं ना, मला तर काही सुचतच नाहीये. तुम्ही नाव मला कमेंटमध्ये नक्की सजेस्ट करा की या पदार्थाला नाव काय द्यायचं. तर चला छान असे आपण हे उलथवून घेऊया. तर आप्पे पात्रात बनवले तर आप्पे केकच म्हणूया. तर हे आप्पे केक जे आहेत ना ते आपण बनवूया, उल म्हणजे पलटवून घेऊया. तर हे आप्पे केक जे आहेत ना ते उपवासाला चालतात बरं का, उपवासाची खास रेसिपी आहे. त्यामुळे ना तुम्ही ही रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा, कारण सगळ्यांनाच उपवास धरायचं म्हटलं की कंटाळा येतो. मग त्यांना जर कळलं ना की उपवासाला सुद्धा तुम्ही अशा मस्त रेसिपी बनवून खाऊ शकता तर ते सुद्धा आवडीने उपवास पकडतील.
तर सर्व आपले आप्पे केक जे आहेत ना ते पलटवून घेतलेले आहे आणि पुन्हा एकदा थोड्या वेळासाठी झाकण ठेवलं. पुन्हा झाकण काढून एखाद्या मिनिटासाठी याला वाफ देऊन घ्यायची आहे आणि सुंदर असे आपले आप्पे केक तयार झालेले आहेत. पाहू शकता स्टफिंग भरून आप्पे केक आपले कसे झालेत ना हे कमेंट करून सांगायला मात्र विसरू नका बरं का. खरंच खूप छान रेसिपी झालेली आहे. मला तर आनंद झाला की मी तुमच्यासाठी नवीन आणि इंटरेस्टिंग रेसिपी घेऊन आले. तुम्हाला किती आवडली ना ही रेसिपी मला कमेंट करून सांगायला विसरू नका. चला तर भेटूया अशाच इंटरेस्टिंग आणि युजफुल रेसिपीसह. तोपर्यंत आहे ना तुम्ही अशाच माझ्या रेसिपीज पाहत राहा, व्हिडिओला लाईक करत राहा, सबस्क्राईब करत राहा आणि अशीच आपली मोठी फॅमिली आपल्याला आता तयार करायची आहे. तर मग आतमधून सुद्धा तुम्ही पाहू शकता किती सुंदर आणि सुरेख असा आपले हे आप्पे केक तयार झालेले आहेत. पाहू शकता ना, तुम्ही ओळखू शकणार नाही की हे बगरी म्हणजे राईपासून आपण बनवलेले हे आप्पे केक आहेत. तर मस्त हा आप्पे केक तयार झालेला आहे. आणखीन कुठलं नाव याला दिलं तर छान वाटेल हे कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. कमेंट करण्यासाठी तुम्हाला कुठलाही चार्ज लागणार नाही. तर चला भेटूया नवीन एका रेसिपीसह. धन्यवाद.